श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, शत्रू खूप त्रास देतोय, अगदी नको झालेला आहे, अगदी जीवन जगणं सुद्धा कठीण वाटत आहे. कंटिन्यू घरामध्ये टॉर्चर केलं जातं, कंटिन्यू कामाच्या ठिकाणी सुद्धा टॉर्चर केलं जातं, अगदी समाजामध्ये सुद्धा इज्जत दिली जात नाही. प्रत्येक वेळेस आपल्याला कमीच लेखलं जातं, प्रत्येक वेळेस आपल्याला टॉर्चर केलं जातं आणि आपले जे मित्र होते तेही शत्रू बनत चाललेले आहे. अगदी शेजारचा सुद्धा व्यक्ती आपल्याबरोबर छान बोलायचा, पण अचानकपणे काय झालं हे माहिती नाही, तोही आपला शत्रू बनत चाललेला आहे. तोही आपलं तोंड पाहायला सुद्धा नको म्हणत आहे, तोही आपल्याबरोबर वार्ता करायला नको म्हणत आहे. आणि आपल्याला तर त्याची इतकी सवय लागलेली आहे की आपल्याला वाटतं की त्या व्यक्तीने कंटिन्यू आपल्या आयुष्यामध्ये राहावं किंवा नेहमी आपल्याबरोबर चांगलं चांगलं बोलावं असं आपल्याला वाटत असतं. परंतु त्या व्यक्तीची अशी इच्छा असते की ह्या व्यक्तीला मला त्रासच द्यायचा आहे, ह्या व्यक्तीला मला कंटिन्यू हीनतेची वागणूकच द्यायची आहे, या व्यक्तीबरोबर मला कोणतंही नातं ठेवायचं नाही. म्हणून तो व्यक्ती होता होईल तितक्या वेळा आपल्याला कमीपणाची वागणूक कशी देता येईल हा आणि हाच विचार करत असतो. भलेही ते कामाच्या ठिकाणी असो, भलेही ते घरात असो, भले भलेही ते उद्योग व्यवसायामध्ये असो, कोणतंही ठिकाण असो, त्या ठिकाणी जर तुम्हाला कमीपणाची वागणूक मिळत असेल, तुमचे शत्रू जे आहेत ते वाढत असतील आणि शत्रू तुम्हाला विनाकारण तुमची चुकी नसताना सुद्धा तुम्हाला त्रास देत असतील, प्रत्येक वेळेस तुम्हाला डिसिजनमधून साईडला ठेवत असतील किंवा कोणतीही गोष्ट असो ती जर तुमच्यापासून लपवून ठेवत असतील तर निश्चित तुमची शत्रुपीडा वाढत चाललेली आहे. आणि कसं असतं, नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की एक वेळ बाहेरचा शत्रू परवडतो, तो शत्रू पटकन समजून येतो, परंतु घरातला शत्रू हा कळत नाही. का कळत नाही? तर तो आपल्या तोंडावरती गोड बोलत असतो आणि आपण दोन पावलं पुढे गेलो की आपली निंदा नालस्ती करायला सुरुवात करत असतो. म्हणून आपण म्हणतो हा माझा तो माझा, हा चांगला तो चांगला, परंतु आपल्याला माहिती नसतं की कोण आपला शत्रू आहे. बहुतेक वेळा असं होतं की आपण डाऊट एका व्यक्तीवरती घेतो आणि शत्रू आपला मात्र भलताच असतो, असंही बहुतेक वेळा घडतं. गैरसमजा तू सॉरी गैरसमजामधून खूप मोठमोठे वाद विवाद होताना आपण पाहिलेले आहे. खूप सारे लोक या गैरसमजामुळे बहुतेक लोकांचे परपंच तुटलेले आहेत, नातेसंबंध तुटलेले आहे. तुमच्या बाबतीत असं घडू नये जर वाटत असेल तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे हा उपाय करा, जेणेकरून जो कोणी तुमचा शत्रू असेल, जो कोणी तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल तो नावालाही उरणार नाही. आता नावाला उरणार नाही म्हणजे काय हो, तो मरेल का किंवा त्याचा मृत्यू होईल का? नाही, असं नसतं. नावालाही न उरणं म्हणजे तो तुमच्यापासून खूप दूर जाणं किंवा तुम्ही त्याच्यापासून खूप दूर जाणं, त्याने तुमच्या मार्गामध्ये कोणत्याही प्रकारचे अडथळे निर्माण न करणं, याला म्हणतात शत्रुपीडा दूर होणे किंवा एखादा शत्रू कायमचा संपणे.
उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत चला, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला अमावस्या किंवा पौर्णिमेला करायचा आहे. आताच अमावस्या होऊन सॉरी आताच पौर्णिमा होऊन गेलेली आहे, म्हणून तुम्हाला पुढची जी पौर्णिमा येईल किंवा अमावस्या येईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करता येईल. परंतु एखाद्याला अर्जन्सीच असेल, एखाद्याला शत्रूचा त्रास खूपच असेल किंवा घरामध्ये सुद्धा त्या व्यक्तीला जर कंटिन्यू टॉर्चर केलं जात असेल, कंटिन्यू त्या व्यक्तीबरोबर भांडणच वादविवादच होत असेल, त्या व्यक्तीला वा हिंतेचीच वागणूक दिली असेल आणि त्यांना अर्जंटमध्ये जर उपाय करायचा असेल तर निश्चित तुम्ही हा उपाय कोणत्याही शनिवारी जरी केला तरीही चालेल. एका ताईंची कमेंट्स होती, ती कमेंट्स म्हणजे मी तिला रिप्लाय नाही दिला, पण एक कमेंट्स होती की ताई मी माझ्या भावासाठी मला उपाय करायचा आहे. माझ्या भावाला ते म्हणजे त्यांच्या भावाला तिच्या त्यांच्या ऑफिसमध्ये खूप जण त्रास देतात, खूप लोक त्यांना हिंतेची वागणूक देतात, त्यांच्याबरोबर बोलत नाहीत, त्यांना अगदी एकटं पाडतात. त्यांनी कितीही चांगले जरी कामं केली तरी त्या कामांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दोष काढतात, विनाकारण त्यांना त्रास दिला जातो. तर त्या ताईंचं असं म्हणणं होतं की ताई माझ्या भावाला उपाय करण्यासाठी वेळ भेटणार नाही, तर मी त्याच्यासाठी कोणता उपाय करू, असा एखादा उपाय सांगा. तर ताई पहा, तुम्ही हा उपाय तुम्ही तुमच्या भावासाठी सुद्धा करू शकता. तो उपाय काय करायचा आहे, उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगते. तो उपायासाठी साहित्य लागणार आहे तुम्हाला येथे एक नारळ. नारळ सर्वांना माहिती आहे, जो आपण वाहण्यासाठी किंवा फोडण्यासाठी किंवा आपण कलशावरती ठेवण्यासाठी जो नारळ घेतो तो एक नारळ लागणार आहे. त्यानंतर ना लाल रंगाचा तुम्हाला अर्धा मीटरचा कपडा लागणार आहे. त्यानंतर ना थोडेसे तांदूळ, तांदूळ हे अख्खे असावेत, तुटलेले फुटलेले तांदूळ नसावे, अगदी तुमच्या मुठीमध्ये बसतील इतकेच तांदूळ लागणार आहे, जास्त तांदळाची गरज सुद्धा नाही. फक्त ते तांदूळ अख्खे असावेत एवढी मात्र काळजी घ्या. तर अख्खे तांदूळ लागणार आहे आणि सात काळी मिरी लागणार आहे. आता काळी मिरी सर्वांना माहिती आहे, जी मसाल्याच्या साहित्यामध्ये आपण काळी मिरी वापरतो, ब्लॅक पेपर्स ज्याला आपण म्हणतो, ती काळी मिरी जी आहे ती तुम्हाला लागणार आहे. ही काळी मिरी व्यवस्थित साबीत असावी, कुठेही तुटलेली फुटलेली किंवा वेगळ्या असं बघा थोडासा तपकिरी रंगाचे असतात तशी घ्यायची नाही. तर अख्खी काळी कुर जी काळी भोर मिरी असते, काळी मिरी जी काळी भोर असते, अशी काळी मि काळी भोर सात काळ्या मिऱ्या तुम्हाला या उपायासाठी घ्यायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये जिथे एकदम शांतता आहे, जिथे कोणीही तुम्हाला विचारायला येणार नाही की बाबा रे तू काय करतोय किंवा बाबा ग बाई ग तू काय करते, असं कोणी विचारायला येणार नाही, अशा ठिकाणी तुम्हाला एकदम शांततेच्या ठिकाणी बसायचं आहे.
बसल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, सर्व साहित्य एका वेळी सोबत घेऊन बसायचं. प्रथम दिवा लावून घ्यायचा, त्यानंतर धूपदीप अगरबत्ती ती लावून घ्यायची. जे साहित्य तुम्ही बाहेरून आणले आहे त्या साहित्यावरती सर्वप्रथम गंगाजल असेल तर गंगाजल शिंपडून घ्या, गंगाजल नसेल तर साधं पाणी शिंपडा, तेही <laughs> साधं पाणी सर्वांकडे असतं. आणि ते शिंपडल्यानंतर गुलाबजल असेल तर गुलाबजल थोडंसं शिंपडा, अत्तर वगैरे असेल तर ती शिंपडून घ्या, धूप धूपदीप ओवाळून घ्या. आणि त्यानंतर काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा, पाटावरती तुम्हाला जो कपडा मी सांगितला तो कपडा ठेवायचा आणि कपड्यावरती तुम्हाला हा जो नारळ आहे हा ठेवायचा आहे. पण नारळ असाच ठेवायचा का हो? नाही, नारळ असाच ठेवायचा नाही. नारळावरती तुम्हाला काय करायचं आहे, ज्या व्यक्ती जो तुमचा शत्रू आहे, ज्या शत्रूचं तुम्हाला नाव माहिती आहे त्या शत्रूचं नाव तुम्हाला काळ्या शाईच्या पेननी त्यावरती लिहायचं आहे. आता ताई काळ्या शाईचा पेन नाही गं भेटत, मग जर काजळ असेल, काजळाने जरी तुम्ही लिहिलं त्या व्यक्तीचं नाव तरीही चालेल, किंवा अगदी कोळसा जर भेटला तर अतिशय उत्तम, कोळशाने जरी त्या व्यक्तीचं नाव लिहिलं तरीही चालेल. इतर शाईचा पेन चालणार नाही, काळी शाई किंवा काळ्या रंगाचा जो काही गंध वगैरे असतो त्याने जरी लिहिलं तरीही चालेल. शत्रूचं नावच माहिती नाही तर फक्त शत्रू एवढं लिहिलं तरीही चालेल, काही हरकत नाही. हे झालं. त्यानंतर ना काय करायचं आहे तुम्हाला पुढचं सांगते, व्यवस्थित ऐका. त्यानंतर ना तुमच्या उजव्या हातावरती तुम्हाला जे तांदूळ, अख्खे तांदूळ सांगितले, हे अख्खे तांदूळ तुम्हाला घ्यायचे, हातावरती तळ हातावरती ठेवायचे. त्या तळ हातावरती तुम्हाला ज्या काळ्या मिऱ्या, सात काळ्या मिऱ्या सांगितल्या, ह्या सातही काळ्या मिऱ्या ठेवायच्या. सातही काळ्या मिऱ्या ठेवल्याच्या नंतर त्याची मूठ बांधायची आणि स्वतःवरून तीनच वेळा, स्वतःवरून तीन वेळा डोक्यापासून पायापर्यंत तीन वेळा उतरवून घ्यायच्या. कारण त्रास कुणाला आहे हो? त्रास तुम्हाला आहे, म्हणून तुमच्यावरून उतरून घ्या. जर त्रास तुमच्या मिस्टरांना असेल तर त्यांच्यावरून तीन वेळा उतरवून घ्या. तुमच्या भावाला असेल भावावरून तीन वेळा उतरवा. तुमच्या मुलाला असेल, सासूला असेल, सुनेला असेल, ज्यांना त्रास आहे सॉरी त्यांच्यावरून तुम्ही उतरून घेऊ शकता, काही हरकत नाही. समजा घरातील सगळ्याच व्यक्तींना त्रास आहे तर मग तर मग तुम्ही काय करायचं आहे, सर्व व्यक्तींवरून तीन तीन वेळा एकच मूठ उतरवून घ्यायची आहे. ही मूठ उतरवून घेतल्याच्या नंतर जे तुम्ही तांदळ सॉरी जे तुम्ही ही कपड्यावरती जो नारळ ठेवलेला आहे त्या नारळाच्या भोवतीच तुम्हाला काय करायचं आहे, ही जी मूठ आहे तांदूळ आणि मिरीची ही ठेवायची आहे. आता मिरी जे काही शत्रू पीडा आहे, शत्रू बाधा आहे, शत्रू दोष आहे, जे काही वास्तुदोष, कोणतेही नजरदोष, कोणतीही बाधा असू द्या, ती सर्व दूर करण्यासाठी, निगेटिव्हिटी खेचण्यासाठी मिरी ही खूप महत्त्वाचं काम करते. म्हणून आपल्याला काळी मिरी या ठिकाणी घ्यायची आहे. आता हे सगळं घ्यायचं, त्यानंतर ना त्या नारळाला आणि या सर्व साहित्याला गाठी मारायची आणि त्याची एक पोटली तयार करायची. ही जी झालेली पोटली आहे ही पोटली तुम्हाला काय करायची आहे, दिवसभर तुम्हाला तुमच्या देवघराच्या मंदिरामध्ये ठेवली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. रात्री झोप सॉरी देवघराच्या देवघराच्या तिथे नाही ठेवायची, सॉरी चुकी झाली सांगताना. तुम्हाला काय करायचं आहे, ही जी पोटली तुम्ही तयार केलेली आहे ही तुम्ही जिथे झोपता जिथे झोपता जी झोपण्याची खोली आहे किंवा तुमचं साधं दहा बाय दहाचं घर आहे, तर तुम्ही ज्या ठिकाणी झोपता तर तुमचं डोकं त्या दिशेला येईल, ह्या दिशेला तुम्हाला ही जी पोटली झालेली आहे ती पोटली ठेवायची आहे. भले उंचावरती ठेवा, भलेही तुम्ही जिथे झोपता तिथे उशाशी घेऊन झोपलात तरीही चालेल. सकाळी उठल्याच्या नंतर पुन्हा जिथे कोणाचाही हात लागणार नाही अशा ठिकाणी उंचावरती जरी ठेवून दिलं तरीही चालेल. फक्त रात्री झोपताना ती पोटली तिथून काढायची आणि तुम्हाला तुमच्या उशापाशी घेऊनच झोपायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला अकरा दिवस हा नारळ आणि ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला तुमच्या नारळाची पोटली तुम्हाला तुमच्या उशाशी घेऊन झोपायचं. दिवसभर उंचावरती कुठेतरी तुम्ही ठेवून जरी दिले तरीही चालेल, काहीही हरकत नाही. आणि अकराव्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, अकराव्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं. सकाळी लवकर सर्व उठायच्या आधी म्हणजे सूर्योदय व्हायच्या आधी, सूर्योदय होतो सहा सहा सव्वा सहा साडेसहा, प्रत्येक म्हणजे विभागानुसार वेगवेगळ्या टायमिंगला होतो. तर सूर्योदय सूर्य उगवण्यापूर्वी तुम्हाला उठायचं आहे. उठल्याच्या नंतर ना घराच्या बाहेर जायचं, घराच्या बाहेर जायचं आणि हा जो नारळ आहे हा नारळ तुम्हाला पोटली खोलायची, पोटली खोलून तर ते नारळ काढायचा. हा जो नारळ आहे तो फोडायचा, तो फोडून हे जे पाणी आहे ते जागेवरती जरी गेलं तरी चालेल किंवा घरावरती जरी शिंपडलं किंवा जिथे कुठे आहे तिकडे जरी शिंपडलं, तो शत्रू ज्या बाजूला राहते त्या बाजूला जर शिंपडलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. त्यानंतर ना तुम्हाला ह्या दोन दोन भाग होणार नारळाचे, तर दोनही भाग दोन हातामध्ये घ्यायचे, हाताला क्रॉस करायचं, ह्या हाताचा नारळ ह्या दिशेला फेकायचा, ह्या हाताचा नारळ ह्या दिशेला फेकून द्यायचा. आणि त्यानंतर ना काय करायचं, जे उरलेले तांदूळ आणि जे मिऱ्या आहेत त्या मिऱ्यासुद्धा हातामध्ये घ्यायचा. शत्रूचं घर ज्या दिशेला आहे, शत्रू कोणत्या दिशेला राहतो हे निश्चित तुम्हाला माहिती असेल, तर ज्या दिशेला शत्रू आहे त्या दिशेला तुम्हाला काय करायचं आहे, हातावरती ते तांदूळ आणि मिऱ्या घ्यायच्या, त्या शत्रूचं नाव घ्यायचं. आणि आता समजा शत्रूचं नाव आहे विघ्नेश, तर मी काय म्हणणार, विघ्नेश अशी फुंकर मारायची, विघ्नेश अशी फुंकर मारायची, पुन्हा विघ्नेश असं तीन वेळा फुंकर मारायची. आता त्या व्यक्तीचं नाव समजा मला माहितीच नाही, तर मी काय म्हणणार, शत्रू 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 अशा पद्धतीने तीन वेळा करायचं. आणि हे जे तांदूळ आणि ह्या ज्या मिऱ्या आहेत हे जोरात दक्षिण दिशेला किंवा तो व्यक्ती ज्या दिशेला राहतो त्या दिशेला फेकून द्यायचं. समजा तुम्हाला दिशाच माहिती नाही, तो व्यक्ती कुठे राहतो हेच माहिती नाही, जर मी हे तांदूळ आणि हे मिऱ्या दक्षिण दिशेला जरी फेकून दिल्या तरीही चालेल, काहीही हरकत नाही. आता हा उपाय किती वेळा करायचा, तर हा उपाय तुम्ही पाच शनिवार करू शकता, सात शनिवार करू शकता, नऊ शनिवार तुम्हाला जितके वेळा करायचे तितक्या वेळा करू शकता किंवा एकदा करून जरी let's go केलं, सोडून दिलं तरीही चालेल. खूप प्रभावी, खूप छान अनुभवसिद्ध असा उपाय आहे. निश्चित उपाय उपाय करून पहा, तुम्हाला खूप छान अनुभूती येईल. जो शत्रू तुम तुम्हाला त्रास देत होता, ज्या शत्रूने तुम्हाला नको नको केलं होतं, अगदी अगदी सळो की पळो केलं होतं, तो शत्रू तुमच्या जवळ येऊन स्वतः तुमची माफी मागेल, स्वतः तुमच्या बोल तुमच्यासोबत बोलण्यासाठी तळमळेल, तुमचा सल्ला मागण्यासाठी तुमच्या मागे पुढे फिरेल. इतका छान उपाय आहे, निश्चित करून पहा. व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.